हॅलो, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्या आहे भोगी, तर भोगीची थोडीफार तयारी करते मी, दाखवते तुम्हाला. तू क कधी पाहिलं इंजेक्शन घेतलेलं? पप्पांनी घेतलं होतं का?
हो.
<laughs> आज आरूने ब्रश पण केलं आहे ना आरू?
दात दाखव, दात
दात दाखव, सगळे किडलेले. हा जायचं जायचं, हा जायचं जायचं, निघायचं. आज आरूला पण घेऊन चालले होते मी हॉस्पिटलला. मस्त धिंगाणा घालायली. आणि इथं वजन काट्यावर तिला पण वजन करायचं होतं. इथे केळी खायली. डॉक्टर भेटेल म्हणून लवकर आली मी साडे दहाला, तरी डॉक्टर आता बाहेर निघून गेले कुठंतरी, साडे अकराला येणार आहे म्हणे. एक घंटा बसावं लागेल लवकर येऊन पण. आरूला आणलं सोबत, केळी दिली तिला खायला. पावती वगैरे फाळली. आता मंथली चेकअपसाठी आले मी. आज रक्त आणि लघवी पण तपासायची होती. रक्ताची रिपोर्ट चांगली आली आहे, इलेवन पर्सेंट आले, हिमोग्लोबिन छान आले. सध्या निवडणुका चालू आहेत, रॅली आलेली आहे गल्लीत. माझी भोगीची तयारी सकाळची. वाटाणे, हरभरे, वाल पण ह्याच्यात ते बिब्याची फुलं, वांगे आणि गाजर. आता सकाळी आलू कट करून बस एवढंच टाकते मी. खूप बसबसून जाईन. बोरं टाकावं लागेल थोडेसे, बोरं आहेत माझ्याकडं, बोरं पण टाकन. छान आहे ना. आणि भोगीमध्ये सगळी मिश्र भाजी असते नाही, त्याच्यामुळे आपल्या हेल्थला खूपच हेल्दी असते. आणि त्या त्याच्यामुळेच म्हणते ना, जे न खाईन भोगी ते राहीन सदा रोगी. <laughs> त्याच्यामुळे भोगीची भाजी खायलाच पाहिजे. आज मला रील पण शूट करायचा होता, पण आज हॉस्पिटलला गेलते ना मी, तर आज काही शूट करणं नाही झालं. आले तरी पण सोनोग्राफी, छोटी सोनोग्राफी सांगितली आहे, कारण मागच्या मंथला पण मोठी सोनोग्राफी केलेली आहे, तर ती व्यवस्थित आहे सगळं काही. तर ब्लड आज चेक केलं तर हिमोग्लोबिनची मात्रा पण चांगली आहे, <laughs> इलेवन पॉईंट काहीतरी आहे, तर त्याचं पण टेन्शन नाही. पण सोनोग्राफी आता उद्यावर ढकलण्यात आली ती. आता तीन चारला गेले पण तर म्हटलं नंबर लागणारच नाही, आज इतका रश असतो ना तिथं. तुम्हाला मी माझी साडी दाखवते. ॲक्च्युली मी आई त्यांच्यासोबत एक साडी आणली आहे आणि परत एक <laughs> माझ्या मानानेची एक साडी आणली, मैत्रिणीसोबत गेलते तर तिथे एक चॉईस झाली, ती एक आणली. दोन्ही साड्या तुम्हाला दाखवते. एक तुम्ही पाहिलेली एक साडीवर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर अशी जांभळ्या रंगाची ती पाहिली पण असून व्हिडिओमधून. चल दाखवते तरी तुम्हाला. तेव्हा काल मी तुम्हाला म्हटले होते की साडी दाखवते, पण माझ्या लक्षातूनच गेलं. तर ही बघा, ही साडी येते संक्रांतीसाठी घेतलेली, छान आहे ना. आणि ब्लाऊज आहे ना, इथं आडव्या मिऱ्या नसतात का, तर तशा मिऱ्या टाकल्या मी. आणि याचा अजून स्टिच करायचा राहिलाय, याच्या ह्या डिझाईनमुळे मी घेतली आहे ही. आणि मधात हे सिल्क खूप चालू होतं ना, हे असं शायनिंगवालं, त्याच्यामुळे ही एक आणली मी. आणि जांभळा कलर मला सूट होतो, ब्लाऊज शिवल्यावर सूट होईल तो जास्त. छान आहे का? यांच्या दोघांसाठी, प्राचीसाठी आणि तिच्या पप्पासाठी वांग्याची भाजी आणि चार पाच बाजरीच्या भाकरी करून ठेवल्या. आणि आम्ही लेडीज लेडीज जाणारे बाहेर जेवणासाठी. तर मी अशी रेडी झाली, कशी दिसते? भावाच्या लग्नात फक्त लग्न लागून येईपर्यंत, घरी येईपर्यंत ही साडी घातली होती, एकदाच घेतली तशी. तर मग आज म्हटलं आज हीच घालून बघते कशी दिसते. छान वाटायली का? माझी भोगीची भाजी ते तीळ काढून ठेवले भाकरीसाठी. तो कळाय चहा चहा घ्यायला खण आईने घेऊन ठेवले होते. आमच्या इकडं मराठवाड्यात ह्याला खण म्हणते, पण काही भागात त्याला सुगडे देखील म्हणतात. ते एक पंती आणि हे पाच सुगडे आईने घेतले. चला ओटी तर भरता येणार नाही मला, <laughs> पण असंच फक्त हळदी कुंकू लावावं लागन, ओटी नाही भरता यायची ना. नेमकं आलते सोनोग्राफीला, तर ते अंगणवाडीतून कार्ड नाही भेटत का? काल मॅडमनी सांगितलं मला, तरी माझ्या लक्षातच नाही राहिलं आणि ते राहिलं पंगा खालीच मायाकडून. तर इथं त्याच्याशिवाय नंबर लागाय नाही. आता मैत्रिणीला फोन केला बाजूच्या, म्हणलं आईच्या ड्राम चावी घे आणि उघड आणि मला टाक म्हणलं फोटो. ती गेली, आता टाकन त्यावेळेस नंबर लागन. अर्धी सोनोग्राफी झाली आणि अर्धीसाठी त्यांना काय काय दिसत नसेल काय काय माहिती, तर त्यांनी मला फिरायचं सांगितलं. तर मी मस्त गेले डीमार्टमध्ये आणि तिथं पहा तुम्ही संक्रांतीनिमित्त लाडू, पट्टी असे बरेचसे आयटम तिथं आलेले होते. <laughs> आम्ही तिथून काही नाही, शेंगदाण्याचं पॉकेट एक घेतलं आणि रबडी एक खाऊन आली आणि मग ते नंतर छान आली मग सोनोग्राफी. चार पंचेचाळीस झाले आता. सकाळी साडे दहाला गेलेली होती मी, दहा साडे दहाला. तर इतका वेळ लागला मला सोनोग्राफीसाठी. सगळं नॉर्मल आहे.
काल मला वाटलं होतं की छोटी आहे, पण नाही, मोठी होती ही. अडीच हजार रुपये लागले आहे सोनोग्राफीला. <laughs> आता नेमकं येऊन बसले आणि सकाळी अर्धी भाकर ते खाऊन गेले ते मी. सकाळी सकाळी कुठं धकतं. मग परिवारमधून हे काय शेंगदाणे आणले मी पडायले ते घरी इतके घरचे शेंगदाणे पडलेले सात आठ किलो, पण भूक लागल्यावर काय आता.
पडले ते खाली.
ते परिवारमधून म्हटलं जरा रक्त तरी वाढन शेंगदाण्यानीच. शेंगदाणे घेतले आणि तेच खाल्ले. मग भूक लागली तर काय करावं. लय बोर झाले बसून बसून, आज झोप आल्यासारखं होऊ लागलं. ए बाई काय तर दुसरंच आहे.
अरे इकडे शेंगदाणे.
<laughs> देवाची बी आहे ती, तीच आली हातात शेंगदाणा समजून. हे बाई
देवाची विनय प्रसाद होत.
नाही ना मनी ते हे काय मनी आहे ना.
हा का?
शेंगदाणे बी पण कड पडेल काय याच्यात. हे काय आरूला एक आता तिने हे सांगितलं होतं मला कॅडबरी आण, कॅडबरी आण. आरूला आणायच्या आधी पिल्लू दुकानातून एक कॅडबरी आणून ठेव तिला, लगेच भोंगात आणीन.
काय सुंदर शेंगदाणा आहे.
चला भेटते नंतर, बोलते तुम्हाला. हे बघा रिपोर्ट, आपल्याला काही कळत नाही पण बघू, वाचण्याचा प्रयत्न करू. इकडं समोर दिले मी काय, placenta is posture, posture placenta आहे. मी तर दिलंय face is normal, neck is normal, नेकजवळ काही नाही आहे, असं स्पाईन हेड नॉर्मल असं दिलंय बाबा. हे वाचले जेवढं कळलं ते ते, आणि पॅरेग्राफ तर आपल्याला काही कळत नाही. हे बघा मोठी आई आला आली असून शेतातून. श्रुतीने मस्त हे गव्हाच्या वांब्या, कणीस आणि थोडीशी कोथिंबीर पण आणली. कोथिंबीर होती आमच्याकडं, ठीक आहे राहू द्या, <laughs> करतो आम्ही वापर.
जगले आणली.
श्रुती थांबू थांबू दाखवू का जरा. हे बघा आर्टिफिशियलच आहे पण किती छान वाटायला ना, जसं की ओरिजिनल फुलं आहे असं फील व्हायला. <laughs> हे पण मोठ्या आईनेच आणलं.
जस काय गुलाबाची पाकळ्याच लावली.
तुम्ही हे आणलं का ग कोण मेहंदी काढायचं?
मेहंदीचं कोणी आणलं त्या दिवशी मोठ्या घेतला होता एक.
असं एक टिपका द्यावा इथं, असं भलतं जीवार आलं.
आणून देते मी तुला.
बघा ताईंनो, सकाळसाठी वाहनासाठी तर जाम हे आपलं हुरड्याचं कणीस, ज्वारीचं बोरं, गव्हाच्या वांब्या आणि हे घाटे. तर यात राहिलं वाटाणे शेंगा आणि अजून काय शेंगदाणे टाकत असते मी. बघा वाटाणा पण ॲड केला.
आणि इथं वरण बनवलं प्राचीनी, मी नाही बनवलं काहीच आज. आणि पोळ्या पण तिने. हॉस्पिटलमध्ये बसून बसून आहे ना नुसते असं तळवे दुखायले पायाचे, असं वाटायला कडक पाणी करावं आणि त्यात ठेवून बसावं. <laughs> असं मेहंदी पण लावायचं मूड नाही आहे माझा. आणि केसांना तर लावणं नाहीच झाली. जाऊ दे, आवाज थोडा कमी करा ना हो. <laughs> आता याच्यानंतर माझी व्हिडिओ बनवण्याची कॅपॅसिटी खरंच नाही आहे. आता व्हिडिओला इथंच एंड करते मी. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.
We've been waiting for so long. We've been waiting for.